मुंबई हैद्राबाद रेल्वेवर केम जेऊरच्या दरम्यान भाळवणीजवळ अज्ञात व्यक्तींकडून दगडफेक करण्यात आली. यामध्ये तीन प्रवासी जखमी झाले आहेत.
मुंबई हैद्राबाद एक्सप्रेस रेल्वेगाडीवर अज्ञात व्यक्तींकडून केम जेऊरच्या दरम्यान भाळवणीजवळ दगडफेक करण्यात आली. यामध्ये रेल्वेगाडीच्या खिडक्यांच्या काही काचा फुटल्यानं आतील एकूण तीन प्रवासी जखमी झाले. ही घटना शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारास घडली. त्यानंतर आलेल्या कर्नाटक एक्सप्रेस अर्थात केके एक्सप्रेसवरही दगडफेक करण्यात आली. त्यात एक जण जखमी झाला. प्रवासी विजयकुमार योगी वय 36, वरद राहुल नाईक वय 38 आणि लक्ष्मी वडतिलम हे जखमी झाले. या जखमी प्रवाशांना कुर्डुवाडी स्थानकावर रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार केले. त्यांच्यावर कुर्डुवाडीत उपचार करून पुढं त्यांना सोलापूरला रवाना केलं. या दगडफेकीच्या घटनेमुळं रेल्वेच्या प्रवाशांमध्ये एकच घबराट उडाल्याचं दिसून आलं. रेल्वेगाडी कुर्डुवाडी स्थानकावर आल्यानंतर प्रवाशांनी याबाबत रेल्वे लोहमार्ग पोलिसांकडं तोंडी तक्रारी केल्या. याबाबत रात्री उशिरापर्यंत लोहमार्ग पोलिसात नोंद घेण्यात आली नव्हती. कोच नंबर 246934च्या खिडकी नंबर 2130वर दगडफेक झाल्याचं सांगण्यात आलं. कुर्डुवाडी रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी आकाश फडके आणि ब्रदर शरद कांबळे यांच्या पथकानं प्रवाशांवर प्रथमोपचार केले.